नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडं दामिनीने पूर्णपणे केस फिरवलेली असते. त्यामुळे आता अर्जुन मात्र साक्षीला म्हणतो, ठीक आहे, तुमचं सगळं मला मान्य आहे, फक्त मला एकाच प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्याल का? तेव्हा आता साक्षी घाबरते आणि अर्जुन विचारतो, मग त्या दोन तासामध्ये तुम्ही कुठे होतात? तेव्हा दामिनी तिथे उठून उभी राहते आणि ती म्हणते, विलास मर्डर केस हा प्रकारच वेगळा आहे, हा विषयच वेगळा आहे. इथे फक्त यांनी खोटी साक्ष का दिले या केसबद्दल बोलायचं आहे. त्यामुळे आता जज साहेब मात्र साक्षीला निर्दोष म्हणून मुक्त करतात आणि हे ऐकून मात्र आता अर्जुन पहिल्यांदाच हरलेला असतो, त्यामुळे त्याला प्रचंड त्रास होतो. आणि आता इकडे सगळेजण आनंद व्यक्त करत असतात दामिनी जिंकल्याचं. इकडे महिपत आणि साक्षी मात्र खूप खुश असतात, सोबत प्रिया पण, पण रविराज समोर मात्र ती दाखवू शकत नाही. दुसरीकडे मात्र आता तो तिला तिथून घेऊन जाऊ लागतो आणि आता अर्जुन पण बाहेर जातो. तेव्हा दामिनी त्याला अडवते आणि म्हणू लागते की आता मात्र हा विषय वेगळा होता, पण हा तर फक्त ट्रेलर होता, आता मात्र पुढचं कथा कथनक आहे ते म्हणजे विलासचा खून. तर तेव्हा आता लगेचच समोर सायली उभी राहते आणि ती तिला सांगू लागते, एकदा हरलात म्हणून काय आम्ही काय पूर्णपणे हरू शकत नाही, तर तुम्ही मात्र आता हे बोलणं योग्य नाही आणि खरं शेवटी मात्र सत्यच जिंकतं. आणि हे ऐकून मात्र दामिनी पुन्हा एकदा सायलीला सुनावते. त्यानंतर दामिनी बाहेर आल्यावर आता पार्टीसाठी महिपत तिला इन्व्हाइट करतो. तेव्हा तो म्हणतोय, मी अशा प्रत्येक छोट्या छोट्या आनंदासाठी जर पार्ट्या करत राहिले तर मला रोज पार्ट्या करावं लागेल, तुम्ही तुमच्या पार्ट्या करा, मी माझं काम करेल, असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता अर्जुन तिथे येतो तर महिपत पुन्हा त्याला चिडवतो आणि त्यानंतर अर्जुन सुद्धा रागाने तिथून निघून जातो. इकडे मात्र घरामध्ये सगळेजण विचार करता हे दोघंच आलेत, अजून तन्वी कशी आली नाही. दुसरीकडे आता सायली त्याची प्रेमाने समजूत काढत असते, त्याच्या आवडीचं जेवणाबद्दल बोलत असते. तेव्हा तो सायलीवर खूप चिडतो आणि म्हणतो, इथे तुमचा नवरा केस हारला आहे, तुम्हाला काही थोडीशी तरी आहे का नाही त्या गोष्टीची जाणीव? प्रत्येक वेळेस फक्त हेच बोलायचं असतं का? आणि असं म्हणून तो रागातच घरातनं बाहेर पडतो. आणि जेव्हा तो बाहेर पडतो तेव्हा त्याचे फॅमिली मेंबर त्याला खूप आवाज देतात, परंतु तो अजिबातच कोणाचं ऐकत नाही आणि रागाने निघून जातो. त्यामुळे प्रताप वरती येतो आणि सायलीला घडलेला प्रकार विचारतो. तेव्हा सायली सांगू लागते की आज पहिल्यांदाच त्यांना कोर्टामध्ये असं पुन्हा केस हरावी लागली आहे आणि हारण्याची त्यांना सवय नाहीये, त्यामुळे त्यांना खूप त्रास झाला. तेव्हा मात्र प्रताप सायलीला सल्ला देतो की एकदा हरलं म्हणून असं नाहीये, तू त्याला सांग, पुन्हा काहीतरी चांगली पायरी त्याला मिळेल आणि तो नक्की जिंकेल. त्यामुळे आता प्रताप तिला हे सांगून तिथून निघून जातो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन, मधुभाऊ आणि सायली ठरवतात की आता आपण प्रियाची रूम तपासूया, नक्कीच काहीतरी सापडेल. आणि आता रूम तपासताना मात्र मधुभाऊंना सायलीचा लहानपणीचा फोटो प्रियाच्या रूममध्ये सापडतो आणि त्यांना शंका येते की हा फोटो हिच्याकडे कसा काय, नक्कीच ही हिच्याबद्दल काहीतरी सायलीबद्दल वेगळंच काहीतरी शिजवते आहे डोक्यामध्ये, याची शंका मात्र मधुभाऊंना येते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.